आज सोमवार दिनांक मे 13 रोजी रावेर लोकसभेसाठी मतदान घेण्यात आले. सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. भुसावळला लागून असलेल्या खडका गावातील मतदान केंद्रावर मतदारांची मोठ्या प्रमाणात रांग लागली होती. मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली असल्याचे दिसून येत आहे. या वर्षाच्या मतदानाचा फायदा नक्की कोणत्या पक्ष लावणार हे येथे 4 जून रोजी समजणार आहे. दिव्यांग मतदारांकरिता निवडणूक आयोगाकडून चांगली व्यवस्था करण्यात आली होती. मतदानाचा हक्क बजावण्याकरिता दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. भुसावळ विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 52.70% मतदान झाले असल्याचे निवडणूक आयोगाने कळविले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.